नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे खरे मित्र. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. राधा नावाची मुलगी आपल्या वडिलांसह राहायची. तिची आई ती लहान असतानाच वारली. ती घरातील सर्व कामे करून शाळेत कॉलेजला जायची. कॉलेज जाताना ती वाटेत एका जागी पाखरांना खायला दाणे घ्यायची. तिच्या घरात देखील दोन पाखरे होती. ती त्यांना दररोज दाणे द्यायची. एके दिवशी तिला पाखरांना दाणे घालताना एका जमीनदाराच्या मुलाने बघितले. त्या मुलाने घरी जाऊन आपल्या वडिलांना मला राधाशी लग्न करायचे आहे असे सांगितले. जमीनदाराने राधाच्या वडिलांशी बोलणं करून त्याचे लग्न लावून दिले. राधाने आपल्यासह ते दोन पाखरे देखील सासरी आणली. ती दररोज त्या पाखरांना दाणे घालायची. हे तिच्या सासूला आवडत नसे. तिची सासू त्या पाखरांना त्रास द्यायची. त्यांचे खाणे जमिनीवर फेकायची, पाणी सांडून द्यायची. सासूला असं करताना राधाने बघितले. हे तिला अजिबात आवडले नाही. तिने सासूला असं करू नका म्हणून सांगितले. त्यावर तिच्या सासूने तिलाच रागवले. या गोष्टींना बघता राधा खूप काळजीत राहू लागली. एके दिवशी तिच्या नवऱ्याने तिला काळजी करण्याचे कारण विचारले. त्यावर तिने घडलेले सर्व सांगितले. तिच्या नवऱ्याने तिला ह्याच्यावर उपाय म्हणून त्या पाखरांना बागेत मोकळ्या हवेत सोडायला सांगितले. राधाने तसेच केले. ती बागेत जाऊन त्यांना दाणे खायला घालायची. आता पाखरे राधाचे चांगले मित्र झाले होते. ते पाखरे राधाच्या घरात देखील येऊ लागले. राधाच्या सासूला हे करताना ती फार रागवली आणि राधाला तिच्या घरी सोडायला गेली. वाटेतून जाताना काही दरोडेखोरांनी राधाच्या सासूचे दागिने लुटण्याचा प्रयत्न करत असताना राधाच्या सर्व पाखरे मित्रांनी दरोडेखोरांवर हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्याला बघून दरोडेखोरांनी पळ काढला. त्यानंतर सासू आणि राधा घरी परत आले. आता राधाच्या सासूचे मत पाखरांसाठी बदलली होती. तिने राधाला म्हटलं की आता उद्यापासून आपण दोघी पाखरांना दाणे देण्यासाठी जाऊ आणि तुझ्या त्या दोन पाखरांना देखील घरी घेऊन येऊ. हे ऐकून राधा खूप आनंदी झाली. मित्रांनो, या गोष्टीतून शिकण्यासारखं काय आहे, यातून काय बोध घेण्यासारखं आहे, तर नेहमी मुक्या प्राण्यांशी चांगलं व्यवहार करायचं मित्रांनो, की जेणेकरून आपल्यालासुद्धा भविष्यात कुठेही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.